मी Arun Ghodake, Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणेच छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडातही सैनिक व्यवस्था उत्तम होती. मराठे मुघल संघर्षाच्या तपशिलावरून हे सारे काही ध्यानात येते. त्यावरून सैन्यातले अधिकारी व सैन्याची विविध आघाड्यावरील संख्या समजते. प्रबळ मुघलांना रणांगणात युद्ध करून फारसे यश संपादन करता आले नाही हेही त्यावरून समजते. छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये वैयक्तिक शौर्याची नोंद अनेक इंग्रज लोकांनी, विशेष करून परकीयांनी घेतलेली आहे. मराठे आघाडीवर जात असताना त्यांच्या दोन्ही बाजूंना घोडदळ आणि मध्यभागी पायदळ असे. या सैन्यातील शिस्त उत्तम होती असे पोर्तुगीजांनी नमूद करून ठेवले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आक्रमणांनी पूर्ण वेढला असतानाही सैनिकांचे वेतन, गडकोटांची सामग्री, साठा, पुरवठा यामध्ये कोणताही खंड पडलेलीची नोंद सापडत नाही. संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये नाविक दलही वाढवले होते. तसेच काही गडकोटही नवीन उभा केले होते. मराठ्यांची भिस्त मुख्यतः पाश्चात्यांच्या शस्त्रावरती व दारुगोळ्यावरती असे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या आसपास डिचोली आणि कुडाळ येथे दारुगोळा निर्माण करण्याचे दोन कारखाने उभा करण्याचा प्रयत्न केल्याचा संदर्भ ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.